सर्वांना नमस्कार आज महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती आयोजित लाभ डॉक्टर नरेंद्र लाभकरे यांच्या बाराव्यातून तुळशी दिनानिमित्त आदरणीय शेळकेसरांचा आज व्याख्यान म्हणजे कार्यक्रमच होता त्याच्यात ते मी त्यांच्या व्याख्यानाच्या टाईमला आलो कदाचित पहिलं आलो असतो तर दोन चार मुद्दे मांडले असते पण त्यांनी एवढं काही कव्हर केले की समुद्राच्या पुढे बर पाण्याचं काही लिहू राहिलं नॉलेज मला तर ते टाइम बघू बघू बोलत होते ते दिवसभर पण बोलले असते आणि आपल्याला जागेवर नाश्ता आला असता तर आपणही हल्लो असतो तेही बोलत राहिले असत हा म्हणजे वेळ वाचते ना फिजिकल तर म्हणजे एवढं सांगायचं तात्पर्य एवढं सुंदर आणि छान समजून सांगितलंय सर त्याच्यातून माझ्या तर भरपूर कन्सेप्ट क्लिअर झाल्या मला चौथीला भूगोलाचा पेपर होता माझा माझ्या मित्राच एका प्रश्नावर हे झालं मी अफगाणिस्तानची राजधानी इस्लामाबाद लिहिली आणि मी देवाला प्रार्थना करत होतो की देवा अफगाणिस्तानची राजधानी इस्लामाबाद हो दे इस्लामाबाद हो दे आणि मग ते त्याच्यात जर एखादा आला असता तुला अफगाणिस्तानची राजधानी इस्लामाबाद करूनच देतो पाचशे रुपये दे तुम्ही हेच आहे की अंत सुद्धा जे आहे ते आहेच ते बदलणारच नाही आपल्या भीतीचा कोणीतरी फायदा घ्यायला आणि त्याच्यातून आपण काहीतरी चुकीचं राहायला श्रद्धा असावीच श्रद्धा असाव नाही कोणी आई वडिलावर ठेवते कोणी स्वतःवर ठेवते कोणी माणसावर कोणी सूर्यचंद्रावर कोणी एखाद्या दगडावर बी ठेवत असत परंतु त्याचा व्यापार झाला नाही पाहिजे त्याचा म्हणजे त्याच्यातून दुसऱ्यानं म्हणजे दिशाभूल केली नाही पाहिजे मी एखादी शक्ती मानतो रोज सकाळी प्रार्थना करतो अभ्यास करतो बरो बरोबर आहे परंतु त्या शक्तीच्याच मागे लागलो मी अभ्यासच सोडला तर माझा रिझल्ट येणार आहे बरोबर आहे मला अभ्यास करावा लागेल मला मेहनत करावी लागेल जर मेहनत करू लागल्या नव्याण्णव टक्के सक्सेस एक टक्का जे लक म्हणतात तीच कुठेतरी काहीतरी असावी परंतु ती आहे म्हणून जर बाजारीकरण होत असल तर ते शंभर टक्के चुकीचं आहे आणि याला कुणीही बळी पडू नये आणच्या प्रयत्नांमुळे बऱ्याच त्यांच्या संघर्षामुळे आपल्याकडं पण अंधश्रद्धा निर्मूलन कायदा आता आलेला आहे या कायद्याखाली जर कोणी कोणाची हे करत असल फिळवणूक करत असल काही चुकीचं काम करायला होत असल तर निश्चित नरबळी देत असल असे प्रकार आजही चालू आहेत दुर्दैवाची गोष्ट आपल्या इथंच नाही जास्त नाही पंधरा किलोमीटर मोजा परांड्याला एका मुलीला किडनॅप केलं होत ॲडमिट <coughs> केलं होत आणि तिला शोधायला सगळ्यात पहिलं पुढं तीच बाई होती पोलिस चार दिवस दिवस रात्र परेशान होत आणि शेजारच्या घरात निघाले जेव्हा चौकशी झाली तेव्हाच तिचं नरबळीचाच प्लॅन होत तर अशा घटना आपल्या आजूबाजूलाही राहतात अ पोलीस म्हणून माझं कर्तव्य हेच आहे की कुठल्याही अंधश्रद्धेला बळी पडू नका बाकी भाषण वगैरे करण्यासारखं काही ठेवलंच नाही सरांनी सर पहिलं बोललो असतो तर काही बोलत तरी पण मंत्रमुग्ध झालो सरांचं ऐकून अगोदर थोडं उशीर झाला नाही तर अगोदरच्या व्याख्यातांचे ऐकायला भेटलं तरी मला या ठिकाणी बोलवलं आणि माझा यथोचित सत्कार केला त्याच्याबद्दल मी आयोजक समितीचा आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपले